नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये तांदूळ व मूग डाळीचे खिच्चे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर करायला अगदी सोपे आहेत आणि यामध्ये तांदूळ नाही धुवायचं झंझट आणि नाही भिजवायचं झंझट, तर अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही या पद्धतीने तांदूळ व मुगाच्या डाळीचे पापड नक्की करून पहा, एकदम चवीला मस्त लागतात, तोंडात घालताच विरघळतात. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला उडीद आणि मुगाच्या डाळीचे पापड कसे बनवायचे ते दाखवलेलं आहे, त्याचबरोबर नाचणीचे पापड कसे बनवायचे ते सुद्धा दाखवलेलं आहे. आणि या अगोदर म्हणजेच गेल्या वर्षी सुद्धा आपण बऱ्याच खूप छान छान अशा रेसिपी पाहिलेल्या आहेत. त्यामध्ये मकेच्या पिठाचे पापड दाखवलेले आहेत, टोमॅटोचे पापड दाखवलेले आहेत, असेच बऱ्याच रेसिपी आहेत. त्याच्या काही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही नक्की पाहू शकता. उन्हाळी वाळवण रेसिपी पारंपरिक पद्धतीने कशा करतात त्या सुद्धा बऱ्याच रेसिपी मी दाखवलेल्या आहेत, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पाहू शकता. ही रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. खिच्चे पापड करण्यासाठी इथे मी तांदूळ आणि डाळ घेतलेली आहे, ही मुगाची डाळ आहे. तर आज मी तुम्हाला वाटीचं प्रमाण आणि वजनी प्रमाण दोन्ही सांगणार आहे. तर इथे मी तांदूळ घेतले चार वाट्या आणि मुगाची डाळ घेतलेली आहे एक वाटी. तर हे तांदूळ मी रेशनचे तांदूळ वापरते आहे. रेशनच्या तांदळाचे पापड अगदी खुसखुशीत होतात. आता डाळ आणि तांदूळ आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. तर डाळ साधारण अडीचशे ग्रॅम आहे आणि तांदूळ एक किलो आहेत. तर हे प्रमाण अगदी योग्य आणि परफेक्ट आहे, अशामुळे आपले खिच्चे पापड अगदी खुसखुशीत होतात. त्यासाठी हे प्रमाण एकदम मस्त योग्य आहे. तर अशा पद्धतीने डाळ तांदूळ धुवून न घेता आपल्याला असे सुती कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. अगोदर मी दोन ते तीन वेळा चाळणीमधून चाळून घेतलेत आणि आता हे चांगले पुसून घ्यायचे. चांगले एक पाच मिनिटं तरी हे आपल्याला पुसावे लागतील, कारण रेशनचे तांदूळ थोडेसे काळपट असतात. तर अशा पद्धतीने पुसून हे डाळ आणि तांदूळ परत मी पाटीमध्ये काढून घेतलं. आता आपल्याला हे डाळ तांदूळ गिरणीतून दळून आणायचे. गिरणीतून पीठ दळून आणल्यानंतर मी एका पातेल्यामध्ये ते काढून घेतलेलं आहे, कारण खिच्चे पापड करायचं म्हटलं की प्रमाण खूप गरजेचं आहे, आवश्यक आहे, तरच आपले खिच्चे पापड परफेक्ट होतील. आणि इथे मी घेतले जिरं, तीळ, पापड खार आणि चवीनुसार मीठ. याचं प्रमाण मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. तर इथे हे जे पातेलं आहे या पातेल्यानेच आपल्याला पाणी सुद्धा लागणार आहे, म्हणून असं मोजून तुम्ही पातेलं घ्या किंवा कोणतंही भांडं घ्या, त्यामध्ये असं पीठ मोजून घ्या.
इथे मी या पातेल्यातलं पीठ एका मोठ्या पाटीमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण जेवढी मोठी पाटी असेल तेवढं आपल्याला हे पीठ छान मळता येतं. त्यासाठी खोलगट आणि मोठ्या पाटीत पीठ काढून घ्यायचं. जेवढं पीठ होतं तेवढंच पाणी मी इथे त्याच पातेल्यामध्ये उकळायला ठेवलेलं आहे. तर या पाण्याला आपण उकळी काढून घेऊया. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आता आपण दोन चमचे तीळ घालूयात आणि दोन चमचे जिरं घालूयात. चमचे गच्च भरून हे जिरं आणि तीळ यामध्ये घालायचं आहे आणि या चमच्याने आता आपण मीठ घालूयात. तर या एवढ्या पाण्यासाठी किंवा एवढ्या पिठाच्या प्रमाणासाठी आपल्याला दोन चमचे मीठ लागणार आहे. चमचे खूप गच्च भरून घेऊ नका, थोडेसे कमी असं घ्या. तुम्ही पाहू शकता मी एवढा चमचा भरलेला आहे. तर हे आता आपण मीठ यामध्ये घालूयात. हे मिठाचं प्रमाण अगदी योग्य होतं. वजनी प्रमाण पाहायचं झालं वीस ते पंचवीस ग्रॅम एवढं मीठ भरतं. आणि आता आपल्याला यामध्ये पापडखार घालायचा आहे. जेवढं मीठ घातलं तेवढाच पापडखार सुद्धा घालायचा आहे. चमचा अगदी गच्च भरू नका, थोडासा कमी म्हणजे सपाट चमचा यामध्ये तुम्ही पापडखार घालू शकता. वजनी प्रमाण हा पापडखार वीस ग्रॅम एवढा होतो. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जर पापडखार जास्तीचा झाला तर आपले जे खिच्चे पापड आहेत ते तळल्यानंतर लालसर होतात. म्हणून हे अगदी प्रमाणामध्ये हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. मिठाचं प्रमाण आणि पापडखारचं प्रमाण अगदी योग्यच झालं पाहिजे. तर या पद्धतीने आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण गॅस बंद करूयात. आता हे उकळलेलं पाणी लगेचच आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. तर इथे मी एक खोलगट पाटी घेतली, त्यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ते मळता येतं. सुरुवातीला आपण अर्ध पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पूर्ण पाणी यामध्ये मिक्स झालेलं आहे. उरलेलं अर्ध पाणी आपण यामध्ये घालून घेऊयात. आता हे परत छान मिक्स करून याचे गोळे तयार करून घेऊया. म्हणजेच आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याने असं हलवून हे पीठ कोमट होईपर्यंत, थोडंसं थंड होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हाताने याचे छान असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजेच हे पीठ आपल्याला छान मऊ मळून घ्यायचं आहे. पाटीमध्ये सगळं पीठ मिक्स झाल्यानंतर थोडंसं मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, पण हे पीठ आणखी खूप गरम आहे. तर इथे मी एक तुम्हाला नवीन पद्धत दाखवते. हा मी पोटॅटो मॅशर घेतलेला आहे. इथे प्लेटमध्ये पाणी घेतले, असं प्लेटमध्ये हा पोटॅटो मॅशर भिजवायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ आणखी खूप गरम आहे, हाताला चटके बसतात, म्हणून ही पद्धत तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने हे पीठ छान अगदी मळलं जातंय.
तुम्ही पाहू शकता एकदम मऊ असं आपलं पीठ हे तयार होतंय आणि थोडंसं थंड झालं की हाताने आपण हे पीठ नंतर मळू शकता. इथे आता हे छान असं मळून झालेलं आहे. आता आपण हा पोटॅटो मॅशर बाजूला ठेवूया आणि हाताने या पिठाचा गोळा तयार करून घेऊया. इथे मी कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, कारण तेल जर तुम्ही यामध्ये जास्तीचं वापरलं तर नंतर आपण डब्यामध्ये जेव्हा स्टोअर करून हे पापड ठेवतो त्यावेळेस त्याचा थोडासा तेलकट वास यायला सुरुवात होते, म्हणून इथे मी कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत असा गोळा आपला तयार झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आपण सगळं पीठ अगोदर मळून घेऊया. आता पीठ मळून झाल्यानंतर असं एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. इथे मी एक मोदकाची चाळण घेतलेली आहे, याला यातून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तर या चाळणीमध्ये आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. तर याचे या पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊया. आपण भाकरीसाठी जसा उंडा करतो तेवढेच पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि याला मधोमध असं वेज पाडून घ्यायचं आहे, म्हणजेच पूर्ण आतपर्यंत हे पीठ चांगलं वाफवलं जाईल. अशा पद्धतीने आपण हे चाळणीमध्ये गोळे करून ठेवूयात. आपण पीठ मळत असतो त्यावेळेसच इकडे पाणी सुद्धा उकळायला ठेवायचं आहे, म्हणजे लगे लगे हे पीठ आपल्याला वाफवून घेता येतं आणि आपली लगेच पापड तयार होतात. तर अशा पद्धतीने इथे मी तीन गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि याला मधोमध असं मोठं वेज पाडलेलं आहे आणि हे चाळणीमध्ये ठेवले आणि आता आपण ही चाळण पातेल्यावरती ठेवूया आणि याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ चांगलं वाफवून घ्यायचं आहे. नंतर जे उरलेलं आपलं पाटीतलं पीठ आहे त्याच्यावरती एक कापड झाकून हे व्यवस्थित असं कापडामध्ये झाकून ठेवायचं, म्हणजे वरून हे पीठ सुकणार नाही. पीठ वाफवायला ठेवून पाच मिनिटे झालेली आहे. आता आपण याच्यावरचं झाकण काढून हे पीठ बाजूला काढून घेऊया. हे गोळे मी एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेतले. आता यातला एक गोळा आपण पोळपाटावरती घेऊया आणि या बाकीच्या गोळ्यावरती असं झाकण ठेवायचं. हे गोळे गरम राहिले पाहिजेत तरच आपल्याला हे पापड छान लाटता येतील. आता हा गोळा खूप गरम आहे तेव्हाच आपल्याला हा छान मळून घ्यायचा आहे. इथे मात्र आपल्याला थोडासा तेलाचा हात लागणार आहे. हाताला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे आणि हे पीठ असं थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हाताला खूप चटके बसतायत, पण अशा पद्धतीने जर तुम्ही गरम गरम हे मळून घेतलं तर पापड सुद्धा अगदी मस्त होतात. त्यासाठी गरम याच्या गोळ्या करून घेणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण याच्या अगोदर गोळ्या करून घेऊया. मस्त असं आपलं पीठ वाफरलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय अगदी सहज आणि मऊसूत अशा गोळ्या तयार होत आहेत. इथे तुम्ही पाहू शकता माझा हात अगदी लाल असा झालेला आहे. खूप हे पीठ गरम आहे, पण अशामध्येच आपल्याला हे पापड करून घ्यायचे आहेत.
तर इथे या गोळ्या आपल्या करून झालेल्या आहेत. आता हे कसं लाटून घ्यायचं हे मी तुम्हाला दाखवते. आता आपण हे गोळे परत याच पिठावरती ठेवूया, म्हणजे हे गोळे सुद्धा गरम राहतील. आणि यातला एक गोळा मी तुम्हाला लाटून दाखवते. तर इथे मी कॅरीबॅगचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे पहा, जाडसर थोडंसं कागद हा घ्यायचा. किराणा मालाचं जे पॅकिंग असतं ते थोडंसं जाडसर असतं, त्या पद्धतीने तुम्ही जाड कागद घेतला तरी चालेल. आता मी इथे तुम्हाला दोन पद्धतीने हे पापड कसे करायचे ते दाखवणार आहे. पहिलं म्हणजे हे पोळपाटावरती लाटून मी याचा पापड तुम्हाला करून दाखवते. पापड लाटताना कागद बाजूला काढायची गरज नाही, कागद उचलून आपण हे फिरवून फिरवून पापड याचा छान असा गोल आकारामध्ये लाटू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता हा माझा पापड तयार झालेला आहे. थोडासा गोल आकार येण्यासाठी तुम्ही हा कागद फिरवून हा पापड लाटून घेऊ शकता. आता हा पापड मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी सहज कागदापासून वेगळा होतो. तुम्ही पाहू शकता मस्त असा पातळ पापड आपला तयार झालेला आहे. आणि असे पापड लाटून तुम्ही एका कपड्यावरती हे सावलीमध्ये थोडा वेळ वाळवून घ्या आणि नंतर हे उन्हामध्ये घालून तुम्ही वाळवून घेऊ शकता. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. हे बघा, ही पापडाची प्रेस मशीन आहे. तर याच्यामध्ये अगदी पटपट आणि सहज पापड तयार होतात. तर इथे मी तुम्हाला एक करून दाखवते. इथे सुद्धा आपल्याला एक कागद खाली ठेवायचा आहे, नंतर त्याच्यावरती दुसरा टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला जेवढा पापड पसरट हवा आहे, मोठा हवा आहे, त्यानुसार तुम्ही असं मशीनने थोडंसं प्रेस करून हे पापड अगदी पटपट तयार करू शकता. तुम्ही पाहू शकताय मस्त पापड आपला तयार झालेला आहे. हे पहा, कागद अगदी गोल गोल घ्या किंवा अशी गुढी जर पडलेली असेल तर पापड वाकडे होतात. तुम्ही पाहू शकता इथे माझा पापड वाकडा झालेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण सगळे पापड अगोदर करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण हे सगळे पापड असे एका कपड्यावरती टाकूया आणि दोन दिवस आपल्याला हे पापड चांगले वाळवून घ्यायचे आहेत. तुम्ही एक दिवस फॅन खाली वाळवून घेतले तर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे उन्हामध्ये घालून वाळवून घ्या, म्हणजे चांगले आपल्याला हे वर्षभर टिकवायचे असतात, त्यामुळे चांगले वाळले पाहिजेत. तर अशा पद्धतीने आपण सगळे पापड अगोदर करून घेऊयात. सगळे पापड करून झाल्यानंतर एक पाच सहा तास मी सावलीत हे पापड वाळवून घेतले आणि नंतर एक दिवस मी उन्हामध्ये वाळवून घेतले. हे पापड वाळण्यासाठी जास्त दिवस लागत नाहीत, एका दिवसामध्ये हे खिच्चे पापड छान वाळतात. आणि जर तुम्ही जास्त दिवस हे खिच्चे पापड उन्हामध्ये घातले तर याला तडा जातात, म्हणजेच हे पापड चिरतात, म्हणून एकच दिवस आपल्याला हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता रंगही किती सुंदर आलेला आहे आणि चवीला तर एकदम मस्तच लागतात. आता हे खिच्चे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. इथे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण हे पापड तळून घेऊयात.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे पापड छान तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले पापड फुललेले आहेत. अगदी दुप्पट तिप्पट हे पापड छान फुलतात. आणि या पापडाची एक खासियत आहे, हे पापड जसजसे मुरतील तसतसे हे आणखीन फुलतात. म्हणजेच जसजसा वेळ जाईल तसं हे पापड आणखी छान खुसखुशीत आणि मस्त असे फुलतात. तर तुम्ही पाहू शकता आता सुद्धा आपले पापड एकदम मस्त होत आहेत. तुम्ही पाहू शकता इथे दुप्पट तिप्पट फुलणारे हे खिच्चे पापड तयार झालेले आहेत. एकदम मस्त आणि खुसखुशीत होतात. तोंडात घालताच विरघळणारे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारे असे हे खिच्चे पापड आपले तयार झालेले आहेत. मस्त. तुम्हाला मी एक पापड तोडून दाखवते. हे पहा, अगदी खुसखुशीत असे हे पापड तयार होतात. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.